मेष राशीसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष कसं असणार आहे, चला तर मग पाहूयात. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव, व्यक्तिमत्व आणि भविष्य वेगवेगळे असते. आपण आता नवीन वर्षात पदार्पण करतोय. अशातच नवीन वर्ष मेष राशीसाठी कसं असणार आहे असा प्रश्न अनेकांच्या मनात येतो. राशीचक्रातील सर्वात पहिली रास म्हणून मेष रास ओळखली जाते. दोन हजार चोवीस हे वर्ष मेष राशीच्या लोकांसाठी व्यावसायिक दृष्टिकोनातून अत्यंत फायदेशीर असणार आहे. आपण केलेल्या मेहनतीचे आपल्याला फळ मिळताना दिसून येईल. तर मेष राशीचा स्वामी मंगल असल्यामुळे सर्वांचेच शब्दाप्रमाणे मंगल होईल. याबद्दल अधिक माहिती देत आहेत वेदशास्त्र संपन्न प्रशांत झालटे गुरुजी.
येणारे दोन हजार चोवीस हे वर्ष आपल्यासाठी कसे असेल याची जाणून घेण्याची इच्छा आपल्या सर्वांना असेलच. आज बघूयात मेष राशीबद्दल. मेष राशीचा स्वामी जो मंगळ आहे, हा मंगळ आपल्या नावाप्रमाणे सर्वांसाठी मंगल असं करणार आहे, मंगलप्रद असा आहे. मेष राशीतील गुरुचे सध्याचे भ्रमण थोडे निराशाजनक किंवा भयावह जरी असले, प्रतिकूल जरी असले तरी सुद्धा एक मे दोन हजार चोवीस रोजी वृषभ राशीमध्ये गुरुचे होणारे भ्रमण हे आपल्याला लाभप्रद ठरणारे आहे, धन धन देणारे असे ठरणारे आहे. आपल्या मेष राशीप्रमाणे अयस्थानातील शनी हा सुद्धा आपल्याला धन देणार आहे. षष्ठामधील केतू हा सुद्धा धन देणारा, कर्जाचे ओझे कमी करणारा असा ठरणार आहे. हे वर्ष मेष राशीसाठी अतिशय आनंदाचे, उत्साहाचे, मांगल्यप्रद तसेच मनातील इच्छा पूर्ण करणारे, मनाला उभारी देणारे असे ठरणार आहे. ज्यांना गृह खरेदीची इच्छा आहे, वाहन खरेदीची इच्छा आहे, विवाह करण्याची इच्छा आहे किंवा परदेश गमन करण्याची इच्छा आहे, या सर्वांचे मनोरथ या वर्षामध्ये पूर्ण होणारे आहे. जे विवाह इच्छुक आहेत त्यांचे सप्टेंबर नंतर निश्चित विवाह होणार, काळजी नसावी. आपल्या मेष राशीनुसार व्ययस्थानातील राहू हा मात्र आपल्याला थोडा त्रास देणार आहे, धननाश करणार आहे. याकरता राहूची उपासना, महादेवाची उपासना करावी, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवणार नाही.
दोन हजार चोवीस हे वर्ष मेष राशीसाठी आनंदाचे असणार आहे. मनातील इच्छा पूर्ण करणारे असणार आहे.
ज्यांना गृह खरेदी, वाहन खरेदी, परदेशवारी, त्याचबरोबर विवाह करण्याची इच्छा आहे, त्या सर्वांची मनातील इच्छा यावर्षी पूर्ण होणार आहेत. राहू हा मेष राशीसाठी त्रासदायक असणार आहे आणि याकरिता महादेवाची उपासना करावी, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवणार नाही, असे मत वेदशास्त्र संपन्न प्रशांत झालटे गुरुजी यांनी व्यक्त केले आहे. Uday Sable, news eighteen Marathi, Dharashiv.